हॅलो जय शिवराय सर जय शिवराय बोला सर यापूर्वी तुम्ही बऱ्याचशा मध्ये सांगितलं होतं की काही भागामध्ये पाऊस होणार आणि काही भागामधून वगळले जाणार आहे तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झाला आणि काही भागे सुटलेले आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर सर आता बरेचशे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की सर आमच्या भागामध्ये पाऊस आहे का तर हे पाऊस किती तारखेपर्यंत आहे आणि कुठे कुठे बरसणार या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर नक्कीच तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंग मध्ये पंचाहत्तर टक्के भागाची क्लाउड कवरिंग आहे यामध्ये पाणी नाही आहे आणि पंधरा टक्के भागामध्ये जे पाणी आहे ते बरसून मोकळे झालेले बऱ्याच ठिकाणी काला आभाळ वगैरे येऊन गेले का त्या बिगर पाण्याचे बऱ्याच ठिकाणी येऊन गेले आणि लातूर सारख्या नांदेड सारख्या चंद्रपूर गोंदिया भंडारा या भागासारख्या अमरावती सारख्या ठिकाणी पाऊस झाला आहे नागपूर आता हे दोन चार दिवशी शेतकऱ्यांनी बिंदास्त काम करायचे फक्त काही अजूनही जिल्ह्यांची नाव आहेत त्या जिल्ह्यांना मात्र झाकापाकी करावी लागणार आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना आता टेन्शन नाहीये खान्देशचं पहिल्यापासूनच टेन्शन नव्हतं विदर्भातही आता दोन तीन दिवस काही अडचण नाही पाडवाभूमी पर्यंत आणि मराठवाड्यामध्ये मात्र लातूर सारख्या ठिकाणी त्याही मोजक्या भागांमध्ये सावंतवाडी वगैरे एरिया जो आहे त्या एरियातल्या शेतकरी आभार दिसले की जाकून ठेवायचे कारण की एक दोन दिवस सावळ यांच्याकडे येणार आहे आणि सोलापूर सांगली जे परिसर आहेत यांना उद्या वातावरण बिघडणार आहे आजही बिघडणार आहे परवाही बिघडणार आहे कारणही तसच आहे कारण की कर्नाटक मार्गे सिस्टम पुन्हा वरती सरकते त्यामुळे लोहारा खुर्द परिसर असेल सोलापूर परिसर असेल अकोलकोट एरिया असेल तर व्हिडीओ पण आला खूप पाऊस झाला त्यांना अशा भागातल्या शेतकऱ्यांनी एक दोन दिवस अजून झाकून ठेवायचं काम चालू ठेवा तुम्ही काम का मला काही अडचण याच्यामध्ये येणार नाही पण आपण काम अशी करायचे की आभाळापासून नियोजन पण तुमच्या दोन ठिकाणी फक्त तर सर आता बरेचसे शेतकरी मित्र कॉमेंट करत होते सर, तुम्हाला तर माहितीच आहे की तुमचे जे अंदाज समोरचे जे अंदाज असते ते शंभर टक्के घरी ठरत असतात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तर शेतकरी म्हणत होते की ब एप्रिलचा अंदाज कसा राहणार आणि कोणत्या तालुक्यामध्ये ते पाऊस बरसणार त्या संदर्भात एक डिटेल मध्ये माहिती सांगावी सर तुम्ही नक्कीच मागच्याच मध्ये आपण रेकॉर्डिंग मध्ये सांगितलं होतं की एप्रिल पहिल्या आपल्याला वातावरण हे बिघडणार आहे आता कसं सिस्टम बनणार आहे वरती बनलेली पण दाखवली आहे आणि दक्षिणेकडनं वातावरण हे वरती वरती सरकताना देखील दिसत आहे तेवीस चोवीस चो ला तुम्हाला सांगू म्हंटल होतं पण आज बावीस तारखेला त्याचा काही थोडासा प्लस करतो कसं डब्ल्यूडीचं वातावरण आणि बंगालच्या उपसागरातली जी सिस्टम आहे ह्या दोन्ही ह्याही वेळेस कार्यरत आहे ते जसं की आता आपण बघितलं महाराष्ट्रात सगळीकडे मॉडेल वातावरण दाखवतोय पण पाऊस एक दोन जिल्ह्यातच पडतोय तशीच कंडिशन पुढची सुद्धा होणार आहे याच्यामध्ये मागच्या वातावरणामध्ये जसं की मध्य महाराष्ट्र कमी दाखवलाय दा खान्देश कमी दाखवलाय दा आणि पश्चिम महाराष्ट्र कमी दाखवलाय पण ह्या वातावरणामध्ये दक्षिण महाराष्ट्र जसं की सांगली सोलापूर कोकण किनारपट्टी नाशिक पर्यंत एरिया बीड पर्यंत एरिया ह्या मॉडेल ह्या वातावरणाचा मॉडेल व्यक्त करत आहे आणि याच्यामध्ये लातूर पण घेतलं जाईल असं त्याचा मॉडेलचं ज्या ज्या बारकोड नुसार नुसार इमेजेस दिसत आहे त्या पद्धतीने हे व्यक्त आहे पण जिल्ह्या वगैरे या सह आठवड्यामध्ये दोन तीन तारखेपासून सुरुवात होईल असा अंदाज आहे आणि पाच सहा तारखेपर्यंत नक्की येईल अशी त्याची कंडिशन आहे आणि सर आता हे जे पाऊस पडणार आहे एक दोन दिवसामध्ये तर कोणत्याच नंबर बरसणार आणि कोणत्या जिल्ह्यामधून सुटणार त्याबद्दल एक सर डिटेल मध्ये माहिती द्यावी तुम्ही नक्कीच बावीस तारखेपासून जे वातावरण कमी होणार आहे ते सर्व जिल्ह्यातलं कमी होणार आहे जे पहिले जसं चालायचं आहे समजा आभाळ येणं काही ठिकाणी पाऊस पडणं याच्यामध्ये आता जवळपास ऐंशी टक्के फरक पडणार आहे पण याच्यातले सोलापूर धाराशिव जे लगतचे जे भाग आहेत कर्नाटक एक लातूर जिल्ह्याचा पर्यंत आभाळ इथं राहणार आहे आणि आभाळ आल्याच्यानंतर गर्मीचे लेवल पाहता एक दोन ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस देखील याच्यामध्ये आहेत पण पहिले इतकी किती नाही याच्यामध्ये सोलापूर आणि ही चांगली परिसर वगळता आणि परत काही पावसाची शक्यता येणार या काही एप्रिल दोन टप्पे आहेत पहिल्या आठवड्याचा आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यातील कारण की ते वातावरण गेल्याशिवाय त्या वातावरणाचा अंदाज लागत नसतो हो हो बरोबर परत असतं एक आठवड्याने पुढे किंवा एक आठवड्याने मागे पण एप्रिल महिन्यात एक ते दोन टप्पे आहेत एक तर आपण ग्रहित केलंय आपण पहिल्या आठवड्यामध्ये पण दुसरा एक टप्पा त्याच्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत कदाचित अजून एक तिसरा वाढू शकतो कारण की बरेच पूर्वी बघितलं आपण की एप्रिल महिन्यामध्ये सलग एक महिनाभर आठ आठ दिवसाला पाऊस येत राहिलाय त्याच्यामध्ये दोन तरी व्यक्त होतात मॉडेल नुसार आणि ते चार्सेस आहेत ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक मध्ये माहिती दिल्याबद्दल नक्की धन्यवाद